नमस्कार सर्व लाडक्या बहिणींनो. बघा, आपण अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या संदर्भात जे काही तांत्रिक कोर्स राबवलेला आहे, या पुस्तकाचा आधार आपण त्यासाठी घेतलेला आहे आणि हे सर्वांनी पुस्तक घ्यावं लागेल. ऐंशी मार्कासाठी ऑल महाराष्ट्र टॉपचं हे पुस्तक असून सगळ्यात बेस्ट पुस्तक आणि सगळ्यात बेस्ट कंटेंट आहे. पी वाय क्यूसह, वन लायनर्ससह सर्व अँगलने कव्हर केलेलं आहे. तुमच्याकडे पुस्तक असेल अशी अपेक्षा ठेवून आत्तापर्यंत जे काही सात व्हिडिओ झालेले आहेत त्यामध्ये पोषण अभियान झालेलं आहे, बालकांचे हक्क, महिलांचे हक्क त्या झालेला आहे. आता कायदे देखील झाले आहेत, त्यात P C P N D T act झालेला आहे, पॉक्सो कायदा झालेला आहे, एम टी पी ॲक्ट कायदा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हुंडाबंदी कायद्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. तुम्ही हे जे काही चाळीस गुणासाठी पुस्तक आहे हे देखील घेतलं असेल ही अशी अपेक्षा ठेवून आपण मेन मुद्द्याकडे येऊ. तत्पूर्वी बघा, सरोगसी विधेयकाला मंजुरी ही अपडेटेड माहिती आहे, ती थोडी आपण पाहून घेऊया. हुंडाबंदी विधेयकाच्या नंतर येईलच, थोडक्यात ही होईल. राज्यसभेत सहाय्यक प्रजनन प्रौद्योगिकी विधेयक दोन हजार एकवीस व सहाय्यक प्रजनन प्रौद्योगिकी ए आर टी विधेयक दोन हजार एकवीस विधेयक मंजूर करण्यात आले. लोकसभेत पंधरा जुलै दोन हजार एकवीस रोजी हे विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. सरोगसी सरोगसीद्वारे अपत्यप्राप्ती करणारे दाम्पत्य दुसऱ्या महिलेच्या गर्भात वैद्यकीय मदतीने बाळ वाढवते. जन्मानंतर या बाळाचा ताबा संबंधित पालकांना मिळतो आणि बाळासाठी गर्भाशय भाड्याने देणाऱ्या महिलेला रक्कम दिली जाते. ही सरोगसी कन्सेप्ट कन्सेप्ट आहे. सुरुवातीला ही ज्यावेळेस चर्च चर्चेत होतं त्यावर प्रश्न या याच्यावर पडलेला आहे, यावर प्रश्न पडलेला आहे. सरोगसी म्हणजे काय ही कन्सेप्ट क्लिअर असावं हे तुम्ही लक्षात घ्या. आता सरोगसीला परवानगी, संबंधित दाम्पत्याच्या लग्नाला पाच वर्षे पूर्ण झालेली असतील तर संबंधित दाम्पत्य भारतीय असावे, पतीचे वय सव्वीस ते पंचावन्न आणि पत्नीचे वय तेवीस ते पन्नास असावे तरच सरोगसीला त्यांनी मान्यता दिलेली आहे. एका एकाला वंध्यत्वाचा विकार असल्याचे डॉक्टरांचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. वैद्यकीय मार्गानेच सरोगसीचा पर्याय स्वीकारणे बंधनकारक ठेवलेले आहे. हे थोडक्यात काही रूल्स आहेत किंवा बदल केले आहेत. व्यावसायिक हेतूसाठी सरोगसीद्वारे अपत्यप्राप्ती करणारे बंदी, दाम्पत्याला आधीच सुदृढ बालक असेल तर त्याला सरोगसी करता येणार नाही, त्यावर बंदी. समलैंगिक दाम्पत्याला सरोगसी करता येत नाही, स्टार करा. दुहेरी नागरिकत्वात असलेले आणि विदेशात राहणारे यांना सरोगसी म्हणजे भारतात सरोगसीद्वारे अपत्य घेता येणार नाही किंवा ते अलाउड नाही. आता हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्ट, मोस्टली प्रश्न काय तुम्हाला एवढा अवघड विचारलेला नाही आपल्या परीक्षेसाठी तरी मला वाटते की हुंडाबंदी अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे, अंमलबजावणी कधी झाली म्हणजे एक जुलै एकोणीसशे एकसष्टला अनुमती वीस मे एकोणीसशे एकसष्टला मिळालेली आहे. हुंडा बंदीविरोधी दिन सोळा सव्वीस सॉरी सव्वीस नोव्हेंबर हे तीन ही हे हे तारीख आणि हे वर्ष हे लक्षात ठेवा, म्हणजे कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. कलम एक, अंमलबजावणी क्षेत्र व व्याप्ती, संपूर्ण भारत जम्मू काश्मीरसह. ओके, हे पण का जम्मू काश्मीर संदर्भात जे कलम तीनशे सत्तर आहे ते बऱ्याच वेळेस चर्चेत आहे. आत्ता जम्मू काश्मीरमध्ये जे काही रणकंदन चालू आहे विधानसभेमध्ये इलेक्शन झाल्यानंतर, ते तीनशे सत्तर संदर्भात आहे की चालूच राहणार आहे. ओके, हे लक्षात ठेवा कलम. बरं, व्याख्या बघू. हुंडा म्हणजे काय? विवाहाच्या वेळी अगोदर विवाहाच्या वेळी अगोदर नंतर एका पक्षाने अन्य पक्षास विवाहाच्या संदर्भात एका पक्षाच्या संबंधित व्यक्तीने दुसऱ्या पक्षाच्या संबंधित व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे हे पैसा स्वरूपात किंवा अप्रत्यक्ष गाडी घेऊन देणे, काहीतरी घेऊन देणे, दिलेली कबुली करणे, केलेली संपत्ती किंवा मौल्यवान रोख होय. म्हणजे याला काय म्हणायचं? हुंडा म्हणायचं. याला काय म्हणायचं? हुंडा. टीप, पुढील घटकांचा हुंडा या व्याख्येत समावेश होणार नाही. मेहर किंवा दहेज. मेहर म्हणजे काय? इस्लाम धर्मामध्ये विवाहप्रसंग वर पक्षाकडून वधू पक्षाला द्यावयाचा पैशाच्या स्वरूपातील मोबदला होय. म्हणजे बघा, नवरा कोणाला देतो? बायकोला देतो, म्हणून ह्याला ते समजलं जाणार नाही असं म्हटलेलं आहे. कलम तीन पाहूया. महत्त्वाच्या कलमांचाच आपण अभ्यास करूया. हुंडा देणे घेणे अप्रेरणा शिक्षा, शिक्षा किमान पाच वर्ष, किमान पंधरा हजार हुंडा एवढी रक्कम, यापैकी मोठी रक्कम असेल म्हणजे शिक्षा असेल. शिक्षागत काळापासून लागू म्हणजे लागू नसणे हे लक्षात घ्या. मागील तारखेपासून ज्यावेळेस अंमलबजावणी झाली तेव्हापासून असेल ही कायदा लागू. विशेष कारणासाठी शिक्षा पाच वर्षापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावे लागेल. अपवाद, विवाहप्रसंगी वधूवराने मागणी न करता त्यांना देण्यात येणाऱ्या भेटवस्तू याच्यामध्ये ते अलाउड असेल. रुखवत रुखवत म्हणतात ना बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये, ते हा प्रकार. कलम चार, हुंडा मागच्या हुंडा मागच्या बद्दल शिक्षा, शिक्षा सहा महिने ते दोन वर्षापर्यंत आणि दहा हजार रुपयेपर्यंत. विशेष कारणासाठी शिक्षा सहा महिन्यापेक्षा कमी करता येईल, परंतु न्यायालयाला योग्य कारण द्यावं लागेल. आता कलम चार, जाहिरातीवर बंदी. जाहिरातीद्वारे लग्नाच्या मोबदल्यात पैसा संपत्ती देऊ केल्यास, बरोबर, शिक्षा सहा महिने ते पाच वर्षापर्यंत आणि दंड पंधरा हजार रुपयेपर्यंत. विशेष कारणासाठी शिक्षा सहा महिन्यापेक्षा कमी करता येईल, परंतु शेवटी म्हटल्याप्रमाणे न्यायालयाला योग्य कारण ते द्यावे लागेल. त्यानंतर कलम पाच पाहूया. हुंड्याचा करार निरर्थक असणे. हुंडा पत्नीच्या किंवा तिच्या वारसांच्या हितासाठी अन्य व्यक्तीस हुंडा मिळाला असेल तर विवाहपूर्व मिळाला असेल तर विवाहाच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत स्त्रीकडे हस्तांतर हस्तांतरण करणे. विवाहाच्या वेळी नंतर मिळाल्यास मिळाल्यापासून किंवा मिळालेल्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत हस्तांतरित करणे. स्त्री अज्ञान असल्यास अठरा वर्षाची झाल्यानंतर तीन महिन्यांच्या आत तिला ट्रान्सफर करणे, म्हणजे मुलींना ते द्यायचं असं या तर कलमामध्ये नमूद आहे. लग्नानंतर सात वर्षाच्या आत अनैसर्गिक मृत्यू झाल्यास, बघा हे सात वर्षाच्या आता मुले असतील तर त्यांच्याकडे ते पैसा जो असेल ते ट्रान्सफर केले जाईल. मुले नसतील तर तिच्या आईवडिलांकडे, म्हणजे मुलीच्या बरं का. हस्तांतरण न केल्यास सहा महिने ते दोन वर्षापर्यंत शिक्षा होईल. पाच हजार ते दहा हजार किंवा दोन्ही दंड लागू शकते. हे दोन्हीचं दंड त्यांना लागेल. पुढे पाहूया गुन्ह्याची दखल. बघा, दखल कोण घेईल? महानगर प्रथम दंडाधिकारी. न्यायालयाकडून दखल. न्यायालयात स्वतःला माहिती असल्यास पोलीस अहवालाद्वारे पुढील व्यक्तींच्या फिर्यादीवरून, पीडित व्यक्ती, तिचे आईवडील किंवा नातेवाईक, मान्यताप्राप्त संस्था यांच्या फिर्यादीवरून केस दाखल करून घेण्यात येईल. पीडित व्यक्तीच्या निवेदनासंदर्भात खटला भरता येणार नाही. ओके, निवेदन दिल्यावर लक्षात घ्या, हुंडा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यावर तुम्हाला प्रश्न येईल का नाही हे मला माहीत नाही, परंतु एकोणीसशे एकसष्ट हे वर्ष मात्र लक्षात ठेवा. आता हे आपल्याला रिस्क नको म्हणून हे शॉर्ट बट स्वीट आपण ते घेतलेलं आहे. त्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप. स्वरूप हे दखलपात्र, अजामीनपात्र, आपसात न मिटवता येण्याजोगे आहे. कलम आठ, कलम तीन व चार अंतर्गत विवक्षित प्रकरणात सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर असेल. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी ही तरतूद समाविष्ट करण्यात आलेली आहे. आठ ब राज्य शासनामार्फत हुंडाबंदी अधिकाऱ्याची नेमणूक नऊ नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी ही तरतूद समाविष्ट करण्यात आलेली आहे. या संदर्भात जी काही संख्या आहे ती राज्य शासन ठरवते. क्षेत्रीय नेमून देते राज्य शासन, म्हणजे त्या अधिकाऱ्याचं काय असेल ते. सल्लागार मंडळाची स्थापना राज्य सरकारमार्फत, पाच समाज कल्याण व्यक्तींचा समावेश, त्यापैकी दोन महिला असतील. अधिकाऱ्याची कर्तव्ये गुन्ह्यास प्रतिबंध करणे, पुरावा गोळा करणे आणि अधिनियमाची अंमलबजावणी करणे. कलम नऊ पाहूया. अधिसूचनेद्वारे केंद्राला नियम करण्याचा अधिकार, आहेर यादी व संबंधित व्यक्ती, धोरण ठरवणे व अंमलबजावणी यातील समन्वय साधण्यासाठी ही कलम आहे, जे अधिकार. पुढे आहे राज्य सरकारला नियम करण्याचा अधिकार, ही कलम दहा आहे. हुंडाबंदी अधिकाऱ्यांची कर्तव्ये, मर्यादा व भरती इत्यादी गोष्टी ठरवण्यासाठी राज्य सरकारला देखील अधिकार आहेत. हे फक्त तुम्हाला उगा एक कन्सेप्ट क्लिअर व्हावं म्हणून हे टॉपिक घेतलेला आहे. हा मुळात टॉपिक पी एस आय मेनसाठी आहे, तिथं डिटेल करावं लागेल, तुम्हाला एवढं करायची गरज नाही. हुंडा म्हणजे काय हां कोणत्या वर्षाचा आहे आणि जी सुधारणा झाली एकोणीसशे शहाऐंशी, ते या दोन तीन पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. अंमलबजावणी केव्हा झाली या संदर्भात, बाकी ठेवायची लक्षात ठेवायची गरज नाही. यासोबत मित्रांनो हा जो अंगणवाडी मेंटरशिप प्रोग्राम आहे तो तुम्ही जॉईन करा. सध्या ऑफर चालू असून नव्याण्णव ऐवजी एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल. हे बघा, एवढे टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, एवढे टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि एवढे टेस्ट तुम्हाला ते मिळणार आहेत. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.